पश्चिम महाराष्ट्राच्या Kolhapur मधल्या शिवसेना उबाठे गटाचे जे उपनेतेपद ज्यांच्याकडे आहे Sanjay Pawar यांनी आज मात्र एका प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी राजीनामा दिला, पदाचा राजीनामा दिलेला आहे. आपल्यासोबत Sanjay Pawar साहेब आहेत. नेमकं हा राजीनामा देण्याचं कारण काय?
शिवसेनेमध्ये पक्षप्रमुख, त्यानंतर नेते आणि त्यानंतर उपनेते असा एक हा एक टप्पा असतो आपल्या सिस्टीममध्ये आहे. तसं हे फार मोठं पद आहे. मला साहेबांनी हे पद दिलं होतं कारण मी 36 वर्ष या प्रवासामध्ये केलेलं प्रामाणिक काम, ह्या पदाला मी योग्य न्याय देऊ शकत नाही असं मला वाटायला लागलं. मी कुठं तर कमी पडतोय, कारण ज्या निवडी होतात किंवा काही घटना घडतात ते कधी झाल्यानंतर मला समजतं की असं असं झालेलं आहे म्हणून. त्यातलाच परवा प्रकार म्हणजे जिल्हाप्रमुख निवड. जिल्हाप्रमुख कुणाला केलं म्हणून आम्ही नाराज नाही आहे. सिस्टीम आणि जी प्रक्रिया राबवली गेलेली त्यावर मी त्या बाकीची जी आमचे इच्छुक होते त्यांना एकत्र घेऊन जी प्रक्रिया राबवली असती तर हे कधीही असं झालं नसतं. पण फक्त ह्या निवडीवरच नाही, विधानसभेच्या निवडणुकीपासून ही खतखत आहे माझ्या मनामध्ये. माझी जखम अजून ओली आहे की ह्या मतदारसंघ आम्हाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला सुटला पाहिजे, मला द्या किंवा अन्य दोघं तिघे इच्छुक होते त्यांना द्या अशी आमची अपेक्षा होती, परंतु तो सुद्धा मिळाला नाही. एक आमदार किंवा एक खासदार नसल्यानंतर कशा पद्धतीने काम केलं तर आम्हाला माहिती आहे. तरी पण उद्धव साहेबांवर विश्वास ठेवून अनेक शिवसैनिक त्यांच्याबरोबर आजसुद्धा सक्रिय आहेत. पण अशा जर घटना घडत असतील, आम्हालाच काय माहीत नसेल तर मग मी कुठं तर कमी पडतोय, ह्या पदाला मी न्याय देऊ शकत नाही, ह्या भावनेने मी हा राजीनामा दिलेला आहे.
सच्चा शिवसैनिक आणि अशी भूमिका आपली सच्चा शिवसैनिक म्हणून मानली जाते Kolhapur जिल्ह्यामध्ये. मात्र मागच्या काही दिवसांपूर्वीपासून जर पाहिलं तर या शिवसैनिकामध्ये बाहेरचं कोणतरी इथं ढवळाढवळ करते, पक्षाच्या अंतर्गतमध्ये निवडी असतील किंवा विधानसभेच्या निवडीमध्ये देखील आपल्यापैकीच कोणाला तर हे तिकीट मिळावं अशी इच्छा होती, मात्र हे तिकीट आपल्याला मिळू शकलं नाही. काम करणार शिवसैनिक मात्र तिकीट घेणार हे असं चित्र अलीकडे पाहायला मिळेल.
हो, निवडणुकीत प्रत्येक निवडणुकीत राबणारा शिवसैनिकच आहे, तो उद्धव साहेबांचा आदेश मानणारा असतो. आणि मग कुठलाही उमेदवार असू दे, काँग्रेसचा असू दे, राष्ट्रवादी असू दे, अपक्ष असू दे, आमचं एकच असते, उद्धव साहेबांनी दिला उमेदवार आहे तो निवडून आला पाहिजे. परंतु घडते वेगळंच नाही. तर जयश्रीताई जाधवांच्या वेळी कोण राबलं? शिवसैनिक राबले. मुंबईवरून 50 नगरसेवक ठिय्या मारून बसलेले, कारण ती प्रेस्टीज इलेक्शन होती, रात्र राबलो, त्या भुरू करून विमानात बसून निघून गेल्या, ते निघून गेल्या झट करून. परवाची उमेदवारी आम्हाला मिळेल असं वाटत होतं. किती वर्ष काम करायचं, प्रत्येकाला वाटतं कोणतरी आमदार व्हावं, कोणाचं नगरसेवक व्हावं, काय तर व्हावं असं वाटत असतं. दोघं तिघं आम्ही इथं इच्छुक होतो उत्तर विधानसभा मतदारसंघातनं, त्या पद्धती प्रक्रिया Kolhapur राबवल्या गेल्या होत्या. द्या ना आम्हाला, पडलो असतो आणि काय झालं असतं, पडलाच ना तो उमेदवार त्यांचा, अपक्ष उमेदवार. पण ज्यांना उमेदवार दिले त्यांनी माघार काय घेतली, आम्हाला सांगितलं त्यांनी, महाविकास आघाडीचे घटक होते ते, आम्हाला विचारलं त्यांनी, आल्या लगेच राजीनामा देऊन गेला मधुरिमा राजे. कसं शक्य आहे, का दिला तुम्ही? आमचा एक होता, आमची तुमची लढाई होती, आमची लढाई होती, तुमची निवडणूक होती. आम्हाला ज्या लोकांनी आमच्या उद्धव साहेबांना फसवलं त्यांना पराभूत करण्यात आम्ही काम करत होतो. आणि काँग्रेसची दुसरी फळी, राष्ट्रवादी दुसरी फळी कुठे गेली त्या निवडणुकीमध्ये?
राजेंचा गट कुठं होता? विरोधात काम करत होता. का नाही तुम्ही सक्रिय झाला? तुमच्या वडिलांच्या वेळी, मोठ्या महाराजांच्या वेळी हेच शिवसैनिक राबले रात्रंदिवस. रावी लाटकाई कोण राबलं? तेच राबले. का तुम्ही राबला नाही? का तुमचा गट सक्रिय नव्हता? काय सेटलमेंट झाल्या कुणाच्या, काय झाल्या हे मला माहीत नाही, परंतु ते राबणं गरजेचं होतं. का थांबवलं गरजेचं होतं? हे फार मोठं षडयंत्र आहे. कारण त्यांना इथं कोणत्याही परिस्थितीमध्ये काही लोकांना, इथल्या आमच्या लोकांना कोण होते मला माहीत नाही, त्यांना इथला उमेदवार इथं जर मशालचा दिला तर इथं शिंदे गटाचा उमेदवार पराभूत होऊ शकतो हे त्यांना ठाम माहीत होतं, म्हणून आम्हाला उमेदवारी आमच्यातल्या कोणाला दिली नाही.
विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं तर KP Patil देखील आपल्याकडे आयत्या वेळेलाच आले इकडे आणि आता निवडणूक संपली, पराभूत झाला, परत तिकडे गेले. हे का का असं घडत आलं?
असंच होते, असंच होतं. हे आम्ही ही संधी साधू लोक आहे, ती साधू संत नाही ती लोक का थांबत नाहीत आमच्या इथं ते? का त्याचं सहकार क्षेत्र, वरचे येणारे निधी थांबतात, हे थांबतात आणि मग लगेच निघून जायचं. अशी लोक नाही चालणार भविष्यासाठी. मग ते ग्रामीण भागात तर ठीक आहे, शहरी भागा आमचं साधारण 50,000 मतं आमची मोठ्या साहेबांना, उद्धव साहेबांना मानणारी मतं आहेत. इकडे जर 30-40 हजार मतांनी सगळ्यांनी प्रयत्न केला तर मशाल चिन्हाचा कोणतर आमचा आमदार झाला असता. ते वेदना आहेत. हे फक्त या निवडणुकीचं नाही आहे, हे निवडीचं नाही आहे, हे गेली अनेक महिन्यापासून मी आज भावना व्यक्त केल्यात, त्या भावना व्यक्त केल्यात मी उद्धव साहेबांना एक वडील म्हणून, एक मुलगा म्हणून मी त्यांच्याकडे व्यक्त केल्यात.
Kolhapur जिल्ह्यातलं जे जिल्हापद आहे हे रविकिरण इंगोले यांच्याकडे गेलं, त्यामुळे कोण कोण नाराज झाला आणि कोण आपली काय भूमिका होती, कोण इच्छुक होती याच्यामध्ये?
नाही, इच्छुक होते ते हर्षल सुर्वेके इच्छुक होते, आमचे अवधूत साळोखे इच्छुक होते, विराज पाटील इच्छुक होते, राजू यादव इच्छुक होते. हे वर्षानुवर्ष काम करतात पदाधिकारी म्हणून शिवसेनेमध्ये, खूप जुने लोक आहेत. आता ठीक आहे, ते पण आमच्यावर काम करतात, शहर काम करतात. ह्यांना एकत्र बसून तुम्ही निर्णय घेतला तर काय बिघडलं असतं? तसं नाही झालं. आम्हाला निर्णय सांगितला की झाले म्हणून. मी उपनेता आहे ना, मला प्रक्रियेमध्ये घ्या ना, मला विनंती आहे माझी भविष्यासाठी.
आज आपण या सर्किट हाऊसमध्ये एक प्रेस कॉन्फरन्स अरेंज केली, कार्यकर्त्यांनी देखील गराडा घातला की आपण उपपदाचा राजीनामा देऊ नये. हे जरी उपपदाचा राजीनामा तुम्ही आता माध्यमांसमोर दिला, उद्या तुम्ही द्याल हे देचीला, पण या कुठेतरी घडामोडीचा आपल्यावर शिस्तभंगाचा कारवाई होऊ शकते पक्षाच्याकडून,
नाही, त्याची मला काही कल्पना नाही आहे. मी
कारण आता तुम्ही ज्या पद्धतीनं जे रिॲक्ट होऊन प्रेसमध्ये आला किंवा ज्या पद्धतीने कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी केली, याचा
मग कुणासमोर मांडायचं? आम्ही संपर्क म्हणून मांडायचं. संपर्क प्रमुखांनी जर उद्धव साहेबांना नाही सांगितलं, आम्ही कुणासमोर मांडायचं? किती दिवस थांबायचं आम्ही? आम्हाला न्याय मिळणार की नाही? आम्हाला न्याय मागण्यासाठी हे मी केलेलं आहे. कुठं तर मला हिरो होण्यासाठी मी केलेलं नाही आहे.
असं काही कुठे आपल्याकडे भूमिका आहे का शिवसेना सोडून दुसऱ्या एखाद्या पक्षामध्ये जाण्याचं? कारण मागील 36 वर्ष तुम्ही या शिवसैनिकमध्ये आहे, अनेक आत्ताच्या घडामोडी बघितला तर आपल्याला विश्वासात घेतलं जात नाही असा जर सूर असला तरी कोणत्या दुसऱ्या पक्षात जाण्याचा विचार आपला आहे?
ह्या जन्मी नाही.
हे आयुष्यात कधी नाही. उद्धव साहेबांनी मला मातोश्रीनी रश्मी साहेबांनी खूप दिले मला, तिची मला जाण आहे, ते उपकार आहेत माझ्यावर आणि माझ्या कुटुंबावर. मी कधीही भविष्यात कधीही शेवटच्या श्वासापर्यंत उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांना सोडणार नाही.
शिवसेनेने आपल्याला राज्यसभेचं तिकीट देखील दिलं, सामान्य कार्यकर्त्याला तिकीट दिलं होतं, पण ह्या उपपदाचा नेत्याचा का देणार? का सामान्य कार्यकर्त्यांना तुम्ही विश्वासात घेतलं नाही म्हणून दिला की काय दिलं, नेमकं काय कारण?
नाही नाही, अनेक कारणं आहेत त्याला. ती कारणं जी काय आहेत ती कारणं मी लेखी उद्धव साहेबांना देईनच मी, परंतु ह्या उपनेते पदाला मी न्याय देऊ शकत नाही. मी काय म्हणलं ना, न्याय देऊ शकत नाही. मला वरिष्ठ विचारत नाहीत, का नाही विचारत, म्हणजे मध्य संपर्क प्रमुख असतात ते काय विचारत नाहीत मला उपनेते पदाला हे असं असं करायचं, करा, तुमचा अधिकार आहे तो, करा तुम्ही, विचारा तर कमीत कमी मला.
ही आत्ताच्या ज्या घडामोडी झाल्या याचा कुठेतरी कॉर्पोरेशनच्या इलेक्शनवरती, आता नगरसेवकचे इलेक्शन आहे, जिल्हा परिषद निवडणूक होणार आहे, असं काहीतरी शिवसेना गटामध्ये वरती भाऊ एकत्र येतात, ठाकरे बंधू एकत्र कुठला तरी एखादा विषय येतो, मात्र कुठेतरी अशी ठाकरे बंधूंच्या बाबतीत सामान्य कार्यकर्ता देखील असं वेगळ्या अँगलनं जर दंगा म्हणजे घोषणाबाजी केली, पद सोडून दिलं किंवा अशा ह्या चर्चा होऊ लागल्या, याचा कुठेतरी एखादा सेटबॅक होऊ शकतो?
नाही नाही, तसं काय होऊ शकणार नाही. शेवटी मी मगाशी सांगितलं, मुलांनी आणि कुटुंबाने वरिष्ठांकडे किंवा आपल्या वडिलांकडे दाद मागायची असते ना. पद्धत चुकीची आहे मला मान्य आहे, परंतु मी काय करायचं शेवटी हा प्रश्न पडला. यांना सांगायचं का आम्ही आमच्या लोकांना, आम्ही हा म्हणून हे घडलं. मी काय जाणून बुजून केलं नाही किंवा मला हाकलल्यानंतर मी कुठल्या पक्षात जाणार असं नाही आहे, किंवा मला ठेवलं तर मी कुठल्या पक्षात जाणार नाही. मी कधीही कुठल्या पक्षात जाणार नाही, उद्धव साहेबांचा शिवसैनिक म्हणून. आणि मगाही सांगितलं तुम्हाला पण सांगतो, प्रभू रामचंद्राच्या पायाशी जसा हनुमान बसला असतो तसा Sanjay Pawar उद्धव साहेबांच्या पायाशी आयुष्यभर बसेल.
हे होते Sanjay Pawar साहेब आणि नुकताच यांनी उपनेतेपदाचा राजीनामा दिलेला आहे. आज Kolhapur च्या शिवसैनिक जे उबाठा गटाचे शिवसैनिक आहेत ते अनेक कार्यकर्ते या ठिकाणी आले होते, आक्रमक होते, कारण उपपदाचा राजीनामा त्यांनी देऊ नये. नुकतीच 4 दिवसांपूर्वी जिल्हा प्रमुख पदाची जी निवड झाली त्यामध्ये रविकुमार इंगवले यांना निवड झाली. त्यानंतर मात्र काही कार्यकर्ते नाराज होते, त्यातच Sanjay Pawar यांना कोणतंही विश्वासात न घेता ही निवड करण्यात आली. त्यामुळे कुठेतरी Sanjay Pawar नाराज झालेले आहेत आणि त्यांनी जरी पदाचा राजीनामा दिला असला तरी इथून पुढे ते सामान्य शिवसैनिक म्हणूनच कार्यरत राहतील असा त्यांनी भावना व्यक्त केलेला आहे. दीपक सूर्यवंशी, Kolhapur, Mumbai Tak.